श्री छत्रपती शाहू महाराज जयंती उत्सव समितीच्या वतीने राधानगरी धरण येथे राजर्षी शाहू महाराज यांची एकशे पन्नासावी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी या समितीचे प्रमुख आणि राजर्षी शाहूंच्या जनक घराण्याचे वंशज समरजीतसिंह घाटगे यांनी पुढच्या वर्षी या शाहू जयंती सोहळ्याला येताना आमदारकीचा गुलाल लावूनच येणार अशी घोषणा करत कागल विधानसभेवर उमेदवारीचा हक्क सांगितला आहे. पाहुयात घाटगे नेमके काय म्हणाले.
मगाशी संभाजीराव बोलले की पुढच्या वर्षी समरजित घाटगे, समरजित राजे इथं येताना आमदारकीचा गुलाल लावूनच आले पाहिजे, असं त्यांनी भविष्यवाणी केली. मी थोडंसं तुमच्या या वाक्यात पण दुरुस्ती करतो, परवानगी असावी. शंभर टक्के आपण आमदारकीचा गुलाल लावून पुढच्या वर्षी इथे येणार. दुरुस्ती एवढीच आहे, मी एकटा नाही, कागल विधानसभेचा प्रत्येक व्यक्ती गुलाल लावून पुढच्या वर्षी इथे येणार. आणि पहिला संभाजीराव संभाजीराव तो गुलाल पडला ना, तो पहिला अधिकार राधानगरीच्या लोकांचा आहे.
बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.